जमली.
दोघं पण राहू, बस तू पण राह. ती तुला नाही.
हॅलो.
मित्रांनो, बघा तुम्ही समोर बघू शकता जितारी.
पहिली बैलगाडा शर्यत ज्यांनी जिंकलेली आहे त्यांचा निश्चित स्वरूपात त्या गावठी कोंबडा, त्याचबरोबर जितारा या किताबाने खऱ्या अर्थाने पारितोषिक आणि तालुका काँग्रेस कमिटीचे सन्माननीय ओवलेगाव घराचा ओवलेगाव तालुका कमिटी तालुका कमिटीचे माजी अध्यक्ष आहे, त्यांचा यथोचित स्वागत सन्मान्य गजानन शेठ पाटील, माजी सरपंच दापोली यांच्या शुभहस्ते केलं जात आहे. शब्दाला कटिबद्ध बोले त्याची उंगव पावले ते नंदर शेठ.
आज बैलगाडा शर्यत, आज बैलगाडा शर्यतीमध्ये आज प्रथम आपण जिंकलेला आहात आणि जे मुंगाजी साहेबांनी जे व्यक्त केलेलं की जे पहिली शर्यत खेळल त्याला मच्छी आणि कोंबडा दिला जाईल, गावठी कोंबडा आज या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेला आहे आणि आपण बैलगाडा शर्यत जिंकलेला आहोत पहिलाच, तर नक्की काय सांगाल आज?
सिद्धेश वास्कर, सिद्धेश मुंगाजी वास्कर यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान झालं इथं, आम्हाला ते मान दिला पहिला, तर त्याच्यासाठी आम्ही पहिली शर्यत जिंकलेलो आहे, तर आम्हाला खुशी झाली भरपूर.
सिद्धेश मुंगाजी.
आपल्याला काय देण्यात आलेलं आहे बक्षीस म्हणून?
एक कोंबडा आणि एक जिताडी आम्हाला दिलेली आहे, त्याच्यात आता आम्ही जाऊन संध्याकाळी पार्टी करणार.
शेठ काय सांगाल की आज शेठ काय सांगाल की आज सिद्धेश साहेबांचा वाढदिवस आहे, एक आपलं नाव रोशन करणारा, एक आपल्या घरामध्ये जन्माला आलेला एक मुलगा आपला सिद्धेश मुंगाजी, आज त्याचा वाढदिवस आहे आणि आमदार केसरी सरपंच केसरी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे ओवल्यामध्ये आणि प्रथम बैलगाडा शर्यत या ठिकाणी मोठ्या संख्येने येणार आहेत आणि आज मोठी शर्यत या ठिकाणी होणार आहे बैलगाडा शर्यतीची. तर आज नक्की काय सांगाल, या ठिकाणी कोंबडा आणि जिताडी देण्यात आलेली आहे.
कुमार सिद्धेश नंदराज मुंगाजी यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून गावदेवी मैदान ओवळे ग्रामस्थ मंडळ ओवळे यांच्या माध्यमातून आज 12 मार्च 2024 रोजी कुमार सिद्धेश नंदराज मुंगाजी यांचा वाढदिवस साजरा होत आहे. त्या निमित्ताने आम्ही शर्यतीचं आयोजन केलेलं आहे आणि ही पारंपरिक जी पद्धत आहे कुठेतरी या शर्यतींना आला बसला पाहिजे, बंधन बसला पाहिजे का लवकर लवकर शर्यती चालू होण्यासाठी आपण प्रयत्न करूया. त्यासाठी मी आजच्या या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण तमाम छकडेवाल्यांना जेवण ठेवलेलं आहे का लवकर या आणि शर्यती लवकर करा. परंतु मी टाइम दिला होता 10 ते 12 वाजेपर्यंत जो कोण शर्यती करील त्या दोन्ही छकडे मालकांना 2 गावठी कोंबडे देण्यात येणार आहे, तसेच एक जिवंत जिताडी देण्यात येणार आहे. त्या पद्धतीने आज पहिल्या प्रथम दापोली आणि मानगर या दोन्ही गावालाही शेजारी असून सुद्धा एक जिद्द पकडली का आपण कुठेतरी या मैदानाला शिस्त लावला पाहिजे, कारण 12च्या आतमध्ये आपला शर्यत करायची आहे. त्या पद्धतीने शर्यत केली आणि त्यांना दोघांनाही हरणाराला एक कोंबडा आणि एक बादली दिलेली आहे, तसेच जिंकणाराला जिवंत जिताडे आणि कोंबडा देण्यात आलेला आहे. कुठेतरी लवकर लवकर शर्यतीत चालू व्हावा हा माझा मनांमध्ये ध्येय होता. ते आज खऱ्या अर्थानं मानगावचा राजेश पाटील आणि सिद्धेश दापोली यांची खरोखर माझ्या शब्दाला मान देऊन ते या खऱ्या अर्थानं 12च्या आत सुरुवात केली. आता तुम्ही ताबडतोब
आजच्या अड्ड्यावरती किती बैलगाड्या येणार आहेत?
आजच्या मैदानामध्ये कमसे कम 1000 गाड्यांचा बंदोबस्त होणार आहे.
आज सर्वात मोठी बैलगाडा शर्यत आहे या ठिकाणी, ते कुठल्या कुठल्या शर्यती मोठ्या होणार आहेत या ठिकाणी?
जवळजवळ आज 15 ते 20 शर्यती सर्वात मोठ्या होत्या आणि ज्या आम्ही ढाली ठेवलेल्या आहेत, ज्या सर्वात मोठ्या शर्यती होतील त्यांना आम्ही 4 आमदार केसरी, मग उरणचा आमदार असो, पनवेलचा असो आणि सरपंच, या मोठ्या ट्रॉफ्या ठेवल्या. सर्वात मोठ्या शर्यती होतील त्यांना त्या मोठ्या 4 ट्रॉफ्या देण्यात येतील. याची सर्व छकडे मालकांनी नोंद घ्या. चला चला जेवण करून घ्या. चला
दादा, तुमच्या बाजूला आज सिद्धेश दादा बसले आणि त्यांचा एक चांगला एक वाढदिवसानिमित्त आज भव्य दिव्य आयोजन केलेलं आहे आणि येणाऱ्या जे गाडा मालक आहे त्यांना काय तुम्ही सांगाल?
सर्वप्रथम आज आमचा भाचा सिद्धेश नंदराज शेठ मुंगाजी त्याचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त हा बैलगाडा शर्यत आयोजित केली आहे.
समोरच्या पिकअप त्यांच्या बैला खाली झाले असेल तर विनंती करतो का आपल्या पिकअप हलवा. तर ज्यांच्या टेम्पो आहेत बघा त्यांनी लगेच तिथून बाजूला घ्यायचे आहे. टेम्पो मालकांना, टेम्पो चालक वाहकांना इथे जाहीर सूचना करण्यात आलेली आहे.
आज या शर्यत म्हणजे जवळजवळ मागच्या वर्षी जे लंपी आजार होतो त्यामुळे शर्यत आपल्या थांबल्या होत्या.
कमिटी तुम्ही गाड्या लगेचच बाजूला घ्यायच्या त्याला. थांबा एक मिनिट.
त्या शर्यत चालू करण्यासाठी आम्ही आपले लाडके आमदार महेश शेठ बागुल साहेब आणि प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून या शर्यती चालू करण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले ते यशस्वी झाले आणि त्या शर्यती चालू करता आम्ही पहिल्यांदाच आमदार केसरी असा जो बैलगाडा शर्यतीचं आयोजन केला होता त्या आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असा आयोजन केला होता आणि तो एकदम नामांकित असा शर्यत अड्डा झाला होता.
माननीय आमचे जुन्या जाणते भूषण रमेश काका भोई ठाकूर देखील आपल्याला यायचे. आमचे जयंताचे बाप, जयंताचे बाप आमचे जुने जाणते भूषण रमेश काका भोई दोन्ही थोडे नुकतंच आगमन होते. ते काकाला विनंती केली आम्हाला बऱ्याच वर्षापासून मला वाटतं जवळ 5 वर्ष दर्शन दिलं तुम्ही आम्हाला. काकांचं दर्शन मला 5 वर्ष भेटतायत. या सन्माननीय शक्ती गायकवाड यांचं इथे आगमन झालेलं आहे. आपण यावं स्टेजवर आपलं स्वागत आहे. नंदराज आपण काकाचं स्वागत करायचे.
त्याचप्रमाणे या वर्षी सुद्धा आम्ही आमच्या सिद्धेश मुंगाजीचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त आम्ही आमदार केसरी हिंद केसरी पनवेल प्रशांतदादा ठाकूर तसेच आमदार हिंद केसरी महेश शेठ बागुल साहेब तसेच ग्रुप ग्रामपंचायत ओवळे हिंद केसरी सरपंच केसरी या स्पर्धा आम्ही आज सगळ्यांच्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत आणि हा यशस्वी करून दाखवू आयोजन.
तर बघा कृपया आजच्या माझ्या प्रथम मानकरी श्री स्वामी समर्थ रोहित भोगे पडे मानगड विजय झाल्याबद्दल दोन्ही समोर 500 रुपये टेम्पो आलेले आहे आम्हाला. त्यांच्या आधारे खूप आहे आणि त्यांना मानाची प्रथम एक कोंबडा, एक बाटली आणि एक जिथे दिलेली आहे. तर इथे ज्ञानेश्वर म्हात्रे यांचा यथोचित सन्मान केला जाईल. काकांचा यथोचित सन्मान नंदराज मुंगाजी आजचे आमचे मानभेट आहेत खऱ्या अर्थाने त्यांच्या सुद्धा हस्ते केला जात आहे.
आणि असंच आमच्या सिद्धेशला वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी पुढच्या वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
रमेश काकाने आम्हाला बरेच वेळा दर्शन दिले. काका नाही, मला 1 वर्ष दर्शन दिलं मला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सन्माननीय.